स्वागत आहे तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, एक आता एक नवीन योजना आलेली आहे, तर त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. लाडकी बहिणीनंतर आता लाडकी सुनबाई काय आहे ही नवीन योजना आणि सुनबाईंना किती पेमेंट मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. शिंदे गटाकडून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, शिवसेना शिंदे गटाकडून. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी सून या योजनेचा आता राज्य संबंधित ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी यावेळी देखील देण्यात आलेली आहे माहिती एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. बघा काय माहिती आहे, तर राज्य सरकारची बघा राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी मानली जाणारी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी ठरली. राज्यातील महिला वर्गाचा याला अभूतपूर्व प्रतिसाद पाहायला मिळालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून आता महायुतीला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवून दिले आहे आणि लाडकी बहीण बहिणींच्या या पा यशानंतर आता शिवसेना शिंदे गटाकडून ladki sunbai yojna ही घोषणा करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. बघा, लाडकी सुनबाई त्या संदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. बघा, राज्य सरकारच्या वतीने लाडके बहीण नंतर आता लाडकी बहीण राबवल्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून ladki sunbai yojna घरोघरी पोहोचणार आहे. रविवारी यांचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. लाडकी सून या योजनेसाठी प्रत्येक शिवसेने शिवसेने शाखेमध्ये किंवा जे काही शिवसेनेचे विभागीय कार्यालय असेल त्या ठिकाणावरून त्यांना मदत केली जाणार आहे. तसेच एक हेल्पलाईन नंबरवर पुढे बघा, या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून लाडक्या सुनेवर जर कोणी अन्याय किंवा अत्याचार करत असेल तर त्यांनी शिवसेनेच्या या हेल्पलाईन नंबरशी संपर्क साधला तर त्यांना मदत केली जाणार आहे. राज्यस्तरीय ही मोहीम राबवली जाणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या काही लाडक्या सून आहेत त्यांना देखील यांच्या याचा बाबतीत फायदा होणार आहे. तसेच ज्या लाडकी सासू आपल्या सुनांचा चांगला सांभाळ करत आहेत त्यांच्याकडे देखील शिवसेनेचे लक्ष दिले जाणार आहे. आणि लाडकी सून या योजनेचा राज्य संबंधित पद ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी यावेळी देखील देण्यात आलेली आहे. माहिती एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी नवीन योजना आहे. लाडकी सून नंतर आता लाडकी म्हणजे लाडकी बहीण नंतर आता लाडकी सून योजना आलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.